आजपासून बरोबर 10 दिवसांपूर्वी म्हणजेच 19 एप्रिल रोजी अभिनेते आणि दिग्दर्शक महेश मांजरेकर यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरेंची घेतलेली एक मुलाखत प्रदर्शित झाली. त्यात राज ठाकरेंनी उबाठा गटासोबत युती करण्याबाबत सूचक विधान केलं. त्यानंतर उद्धव ठाकरेंनीही तात्काळ यावर प्रतिक्रिया देत काही अटी शर्तींसह युती करण्याची तयारी दर्शवली आणि झालं. ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या बातम्या वाऱ्यासारख्या पसरल्या. त्यानंतर मात्र दोन्ही ठाकरे परदेश दौऱ्यावर निघून गेले आणि या चर्चांना स्वल्पविराम मिळाला. एकीकडे ठाकरे बंधूंमध्ये युतीच्या चर्चा सुरू असतानाच दुसरीकडे उबाठा गटाला लागलेली गळती दिवसेंदिवस आणखी वाढताना दिसतेय. मुंबई महापालिकेसाठी ठाकरे बंधू एकत्र येण्याचे बेत आखतायत खरे, पण उद्धव ठाकरे पालिकेतील आपले नेते सांभाळण्यात अपयशी ठरताना दिसत आहेत. मुंबई महापालिकेचे माजी महापौर आणि उद्धव ठाकरेंचे शिलेदार दत्ता दळवी यांनी नुकतीच ठाकरेंची साथ सोडत एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत प्रवेश केलाय. एकेकाळी भर सभेत एकनाथ शिंदेंना शिवीगाळ करणारे दत्ता दळवी आता अचानक ठाकरेंची साथ सोडून शिंदेसोबत का गेलेत आणि मातोश्रीचे अत्यंत निष्ठावान समजले जाणारे दळवी यांना हे पाऊल उचलण्यामागे नेमकं कारण काय, याबद्दलच जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे राहुल धुलप. सोमवार 28 एप्रिल रोजी आमदार सुनील राऊत यांचे निकटवर्तीय असलेले मुंबई महानगरपालिकेचे माजी महापौर आणि उद्धव ठाकरेंचे शिलेदार दत्ता दळवी यांनी त्यांची साथ सोडत एकनाथ शिंदेच्या नेतृत्वातील शिवसेनेत प्रवेश केला. एकनाथ शिंदेचे कट्टर विरोधक अशी दत्ता दळवींची ओळख. विशेष म्हणजे एकदा तर भर सभेत त्यांनी शिंदेंना शिवीगाळही केली होती. मात्र आता त्याच दत्ता दळवींनी उद्धव ठाकरेंची साथ सोडत एकनाथ शिंदेसोबत जाण्याचा निर्णय घेतलाय. आपल्याला पक्षात डावललं जात असल्याची खंत त्यांनी वारंवार बोलून दाखवत अखेर आता ठाकरेंना जय Maharashtra केलाय. बरं एवढंच नाही तर यावेळी ते आपल्या शेकडो कार्यकर्त्यांनाही सोबत घेऊन आले. याशिवाय धारावी, विक्रोळी, कांजूर, भांडूप आणि मुलुंडमधील महिला विभाग अध्यक्ष, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, 500हून अधिक कार्यकर्ते, मुरबाडमधील उबाठा गटाचे तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख, विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, विधानसभा क्षेत्र संघटक, युवा सेना पदाधिकारी यांच्यासह अनेकांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. मी एक तळागाळातील काम करणारा कार्यकर्ता आहे, पण काम करणाऱ्या आत्म्याला काम करण्याची संधीच मिळत नसेल तर काय करायचं? त्यामुळे मी लोकांकरिता काम करण्यासाठी इथे आलो आहे, अशी भावना दत्ता दळवींनी पक्षप्रवेशानंतर व्यक्त केली. ईशान्य मुंबईतील पदाधिकाऱ्यांची गटबाजी हे देखील त्यांच्या पक्षप्रवेशाचं एक प्रमुख कारण मानलं जाते. खरं तर कोकणात उबाठा गटाचं अस्तित्व जवळजवळ संपुष्टात आले. शिवाय तळ कोकणातील उद्धव ठाकरेंचे नेतेही शिंदेच्या गळाला लागले. त्यात आता दत्ता दळवींची यात नव्याने भर पडली.
लोकसभेच्या निवडणुकीत दत्ता दळवी यांच्यावर मोठी जबाबदारी देण्यात आली होती. बाळासाहेब ठाकरेंचे निष्ठावंत शिवसैनिक अशी दत्ता दळवींची ओळख. त्यांनी 2005 ते 2007 या कालावधीत मुंबईचं महापौर पदही भूषवलंय. विशेषतः ईशान्य मुंबईत दत्ता दळवींचा चांगला होल्ड आहे. त्यांच्या पक्षप्रवेशाने ईशान्य मुंबईतील उबाठा गटाला खिंडार पडले. मुख्य म्हणजे विक्रोळी विधानसभेचे आमदार सुनील राऊत यांच्यासाठी दळवींचा पक्षप्रवेश हा मोठा धक्का मानला जातोय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या दृष्टीने सर्वच पक्ष आपापली पक्ष संघटना मजबूत करण्याच्या तयारीला लागले. या निवडणुकीत ठाकरेंचं ध्येय म्हणजे मुंबई महानगरपालिका. मात्र मुंबईतील नगरसेवक, महापौर, पदाधिकारी, कार्यकर्ते यांची वाढती गळती पाहता मुंबईतही ठाकरे शिल्लक राहतात की नाही असा प्रश्न निर्माण होतोय. गेल्या काही महिन्यात नाही म्हणता म्हणता उबाठा गटातील अनेक बड्या नेत्यांनी त्यांची साथ सोडली आहे. ही परिस्थिती पाहता तुम्हाला काय वाटतं? ठाकरेंना मुंबई महापालिका अवघड जाणार का? त्यात ठाकरे बंधू एकत्र आले तरी ही वाढती गळती बघता पालिकेत दोघांची ताकद पुरणार का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.